नमस्कार मंडळी, चला तर मग चुलीवरच्या एकदम मऊ लुसलुशीत चपात्या कशा बनवायच्या हेच आपण बघणार आहोत. पीठ मळण्यापासून ते चपाती भाजेपर्यंत आपण पूर्ण प्रोसेस बघणार आहोत. तर चुलीवरच्या चपात्यासुद्धा खूपच मस्त आणि खरपूस तयार होतात, एकदम मऊ लुसलुशीत राहतात. चुलीवरच्या जेवणाची चवच वेगळी असते. तर बघू शकता चपाती एकदम मस्त 4 ते 5 पदर चपातीला सुटलेले आहेत. चला तर तुम्हाला खोलून दाखवते. खूपच मस्त आणि मऊ लुसलुशीत या चपात्या राहतात. 24 तास म्हटलं तरीसुद्धा या चपात्या एकदम मऊ लुसलुशीत राहतात. बघू शकता मस्त गरमागरम आतमधला पापुद्रा बघू शकता किती मऊ लुसलुशीत झालेला आहे. यावरूनच कळतं चपाती ही किती मऊ लुसलुशीत आहे. बघू शकता किती मस्त दिसत आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेत आहे. गावाकडे पीठ थोडंसं जाडसर दिलं जातं, त्यामुळे ते चाळूनच घ्यावं लागतं. चला तर मग आता एका काठवटीमध्ये छान असं पीठ चाळून घेते. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, पूर्ण चपाती कशी बनवलेली आहे हे सुद्धा नीट बघा, म्हणजे तुमच्याही चपात्या एकदम मऊ लुसलुशीत राहतील, एकदम छान अशा टम्म फुगतील. आता जेवढा आपला चपाती करायची त्यासाठी इथे पीठ चाळून घ्यायचं आहे. तर मी भरपूर मोठं पीठ चाळलं आहे आणि खूप मोठा उंडा मळलेला आहे पिठाचा, कारण गावाकडे कुटुंब मोठं असतं त्यामुळे पीठसुद्धा जास्तच लागतं. तर इथे मी पीठ चाळून घेतलेलं आहे. बघू शकता चाळणीवरती किती असं जाडसर पीठ जे असतं ते कोंडा वगैरे म्हणतो आपण त्याला, ते आलेलं आहे. चला तर मग आता पीठ चाळून झालेलं आहे. आता पाणी घालून हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. थोड्या प्रमाणामध्ये चपाती जर बनवत असाल तर अशाच पद्धतीने पीठ मळून घ्या. पीठ चाळून घेतलं, त्यानंतर अशा प्रकारे मध्ये खड्डा केला, त्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे जेवढं आपला सध्या पीठ मळण्यासाठी लागेल तेवढं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपला पीठ छान मळून घ्यायचा. जास्त घट्ट गोळा मळू नका पिठाचा, थोडंसं सैलसरच ठेवायचं, त्यामुळे चपात्या खूपच मऊ लुसलुशीत होतात आणि फुगतात देखील. तर इथे आता पीठ मळून घेत आहे. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीने मऊ लुसलुशीत चपाती बनवण्यासाठी अशा प्रकारचं पीठ नक्की भिजवून बघा आणि या पद्धतीची घडीची चपाती नक्की बनवून बघा. तर खूपच सोपी पद्धत आहे चपात्या मऊ होण्यासाठी. आपण यामध्ये मीठ टाकलेलं नाही, तर मीठ आपण हे नंतर टाकणार आहोत, त्यामुळे चपाती खूपच मऊ लुसलुशीत तयार होते आणि चविष्ट देखील बनते. तर आता थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं मळून घेणार आहे. तुम्ही बनवलेल्या चपातीला जास्त पापुद्रे येत नसतील तर अशा प्रकारे पीठ एकदा नक्की भिजवून बघा आणि अशा प्रकारची चपाती एकदा लाटून बघा. तर बघू शकता इथे पीठ पूर्णपणे मळून झालेलं आहे. आता जे मीठ आहे ते आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालायचं मिठावरती आणि पुन्हा हे पीठ जे आहे त्यावरती मळून घ्यायचं आहे अशा प्रकारे, त्यामुळे चपाती छान फुगते.
पीठ आता मळून झालेलं आहे, याला झाकून ठेवूयात एक 10 मिनिटांसाठी. त्यानंतर पीठ छान भिजलं की आपण याच्या चपात्या बनवणार आहोत. तर इथे चपाती आई बनवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जास्त मोठा व्हिडिओ बनवलेला नाही, एकदम शॉर्टकटमध्ये छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु एकदम महत्त्वपूर्ण टिप्स सांगितलेल्या आहेत. जसं की मीठ हे नंतर लावायचं. चला तर मग एक चपातीचा उंडा घेतला, त्याला थोडंसं लाटून घेतलं, तेल लावून घेतलं आणि अशा प्रकारे गोल करून घेतलेला आहे. म्हणजे चौबाजूने कडा दाबून घ्यायच्या आणि अशा प्रकारे चपाती लाटून घ्यायची. चुलीवरची चपातीची चव खूपच मस्त लागते. बघू शकता चपाती वरती टाकलेली आहे, छान अशी भाजत आहे. आता एकदम शॉर्टकट हा व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. एकदम मऊ लुसलुशीत चपात्या बनवण्यासाठी या पद्धतीच्या चपात्या नक्की बनवून बघा. वरून खरपूस आहे तर आतमध्ये एकदम मऊ लुसलुशीत चपाती झालेली आहे. तर चपाती भाजत आलेली आहे. भाजल्यानंतर तिला थोडंसं तेल लावून घ्यायचं. वरून बघू शकता दिसताना किती मस्त दिसत आहे. तर इथे चपात्या सगळ्या अशाच पद्धतीने बनवून घेऊयात. तर आता चपात्या भाजून झालेल्या आहेत. चला तर तुम्हाला एक चपाती मी खोलून देखील दाखवते. तर एकदम छान असे पापुद्रे सुटलेले आहेत चपातीला, एकदम मऊ लुसलुशीत चपात्या झालेल्या आहेत. दिवसभर म्हटलं तरीसुद्धा एकदम मऊ लुसलुशीत राहतात. गरमागरम चपाती चुलीवरची एकदम मस्त तयार झालेली आहे. आतमध्ये बघू शकता काय मऊसूद झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीच्या चपात्या नक्की बनवून बघा, तुमच्याही चपात्या अशाच मऊ लुसलुशीत तयार होतील. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूयात. व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा.